आम्ही आत्ताच मिरॅकल गार्डनमधून आलो आणि तिकडे खूप मजा केली, खूप फोटोज काढले, ते तुम्हाला बघायला मिळतीलच. संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत आणि आम्ही आलो आहोत आता Global व्हिलेजमध्ये. तर चला मग आतमध्ये कसं आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच.
ही आहे Global व्हिलेजची ग्रँड एंट्री. Global व्हिलेजची थीम अशी आहे की तुम्हाला एकाच रूफच्या अंडर अनेक कंट्रीजचे कल्चर एक्सप्लोअर करायला मिळतात. एंट्रन्सला तुम्हाला आयफेल टॉवरची प्रतिकृती बघायला मिळते. इथे टोटल सत्तावीस पव्हेलियन्स आहेत. प्रत्येक पव्हेलियनमध्ये तुम्ही त्या कंट्रीचे क्युझिन, ट्रेडिशन, राहणीमान तुम्ही स्वतः अनुभवू शकता आणि तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता. इथे Yemen, Bahrain, China, Pakistan, Egypt, India असे सत्तावीस देशांचे पव्हेलियन्स आहेत आणि ते खूपच ग्रँड आहेत. सर्वात आधी आम्ही येमेनच्या पॅव्हेलियनमध्ये गेलो. त्यानंतर बाजूलाच असलेल्या कुवेतच्या पॅव्हेलियनमध्ये गेलो. इथे आम्हाला भरपूर स्टॉल्स पाहायला मिळाले, जसे परफ्यूम्सचे, कपड्यांचे, ज्वेलरीचे आणि खजूरचे. एका ज्वेलरी शॉपमधून मी माझ्यासाठी ब्रेसलेटसुद्धा घेतलं.
हम्म. अरे हिला कोण घेत?
इथे तुम्हाला एका लेनमध्ये इंडियन चाट आयटम मिळतात. रात्रीच्या वेळेस Global व्हिलेजमध्ये विद्युत रोषणाई बघण्यासारखी होती. रात्रीच्या वेळेस सर्व Pavilion लखलखीत प्रकाशात न्हावून निघाले होते. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या राईड्स होत्या. आम्ही नेक्स्ट इजिप्तच्या पॅव्हेलियनमध्ये गेलो. आम्ही येथून चांगल्या क्वालिटीचे खजूर विकत घेतले. या पॅव्हेलियनमध्ये वेगवेगळ्या अँटिक वस्तू, पिरॅमिड्स मला खूप आवडल्या. आम्ही एकामागोमाग एक अनेक Pavilion एक्सप्लोअर केले. येथे तुम्ही मनसोक्त शॉपिंग करू शकता. ड्रायफ्रूट शॉपमध्ये अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट्स पाहून वाटत होतं की काय घेऊ की काय नको. आम्ही India पॅव्हेलियनमध्ये शेवपुरी खाल्ली. मी आतापर्यंतची खाल्लेली सर्वात महाग शेवपुरी होती. एक शेवपुरी प्लेट सत्तावीस दिरामची होती, म्हणजेच इंडियन रुपीजमध्ये सहाशे पन्नास. मी ज्या ज्या पॅव्हेलियनमध्ये व्हिजिट केलेलं त्या सर्वांमध्ये मला आवडलेलं Pavilion म्हणजे India Pavilion. एका व्हिजिटमध्ये तुम्ही सर्व सत्तावीस Pavilion पाहू शकत नाही, ते इम्पॉसिबलच आहे. जर तुम्ही Dubai ला जाणार असाल तर Global व्हिलेजला नक्की व्हिजिट करा. सर्वात लास्ट आम्ही चायना पॅव्हेलियनमध्ये गेलो. तिथे आम्ही गर्विकसाठी काही टॉईस खरेदी केले. रात्रीचे आठ वाजले होते आणि आता वेळ झाली होती Global व्हिलेजला अलविदा करायची. रंगीबेरंगी लाईटीमध्ये Global व्हिलेजची एंट्री दिमाखदार दिसत होती.
आम्ही आमच्या हॉटेलच्या जवळच असलेल्या सरवनन भवन रेस्टॉरंटमध्ये डिनर केलं आणि सुपर मार्केटमधून डेली इसेन्शियल खरेदी केले. हा Vlog आपण इथेच थांबवूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.